Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी श्याम पाटील वडजे Maratha सेवक म्हणून काम करतो. Maratha आरक्षण चळवळीमध्ये मागील वीस वर्षापासून कार्य करत असताना या सर्व राजकीय सोकॉल्ड राजकारण्यांचं मी राजकारण बघत आलेलो आहे. जेव्हा जेव्हा Maratha आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर येतो तेव्हा तेव्हा हे राजकीय भाडखाऊ Maratha आरक्षणाचा विरोध करण्यासाठी या ना त्या बाजूने विरोध करत असतात. आज मागील अकरा महिन्यापासून ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी उभा केलेला आरक्षणाचा लढा कुठंतरी मराठ्याच्या ताटामध्ये पडत असताना त्या ता भरलेल्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे सोकॉल्ड राजकारणी करतायत. तुम्हाला एसी गाड्यामध्ये फिरून आणि एसीमध्ये बसून राजकारण करणं सोपं असेल, पण आमच्यासारख्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या समाजसेवकाला विचारा की आरक्षणाची धग काय. अहो, सर्वसामान्य कुटुंबाच्या पोरांची काय हाल एकदा विचारून पहा. जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर manoj jarange patil म्हणल्यासारखं ज्या घरामध्ये आत्महत्या झाली त्या घरामध्ये एकदा तुम्ही जाऊन भेट देऊन पहा, त्या घरामधला टाहो काय असेल, त्याच्या आईवडिलांची हाल काय असेल, त्याच्या लेकराबाळांची, त्याच्या पत्नीचं कुंकू पुसलेल्या पतीची हा पत्नीची हाल काय असेल हे तुम्हाला माहीत नाहीये. परंतु एसीमध्ये बसायच्या, लाखोच्या सभा घ्यायच्या आणि Maratha समाजावर तोंडसुख घ्यायचं हे तुमचं राजकारण आहे. अरे मनोज जरांगे पाटलासारखा प्रामाणिक योद्धा जेव्हा समाजासाठी लढतो त्यांच्यावर बोलण्याची पात्रता तुमची नाहीये, कारण त्यांच्या एवढं सॅक्रिफाईस तुमचं नाही, त्यांच्या एवढा संघर्ष तुमचा नाही. म्हणून सन्माननीय raj thackeray साहेब, आज नांदेड जिल्ह्यामध्ये आठ तारखेला तुम्ही आलात ना, फार मोठ्या पाहुणचाराने आम्ही तुम्हाला पाठवलंय. येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होता manoj jarange patil आणि Maratha समाजाबद्दल अपशब्द आणि भ्रशब्द जर काढलात ना, हाच Maratha समाज तुम्हाला तोंडाला काळं फाटल्याशिवाय सोडणार नाही.